इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 992230983 किंवा 79729 31445. IPL 2024चा हंगाम सुरू होण्यास जेमतेम 3 महिने उरलेत. दरम्यान पाच वेळच्या चॅम्पियन मुंबई इंडियन्स कॅम्पमध्ये सर्व काही सुरळीत नसल्याचे संकेत आहेत. MIने IPLच्या इतिहासातील सर्वात यशस्वी कर्णधार रोहित शर्माला हटवून हार्दिक पंड्याला संघाचा कर्णधार बनवलं, ज्यामुळे या फ्रँचायझीच्या शेकडो चाहत्यांची तसेच संघातील सदस्यांची मनं दुखावली आहेत. MIमध्ये हार्दिकचं पुनरागमन झाल्यानंतर सोशल मीडियावर सूर्यकुमारने हार्टब्रेकची इमोजी शेअर केली. अशी पोस्ट टाकणारा तो संघातील पहिला खेळाडू नाही. काही दिवसांपूर्वी मुंबई इंडियन्सचा वरिष्ठ सदस्य जसप्रीत बुमराहने देखील सोशल मीडियावर एक पोस्ट केली होती, ज्यात त्याने "गप्प राहणे कधी खूप चांगलं उत्तर असतं" असं लिहिलं होतं. त्याच्या या पोस्टचा अर्थ हार्दिकच्या MIमधील घर वापसीशी जोडला गेला. सूर्यकुमार IPL 2023च्या हंगामात मुंबई इंडियन्स संघाचा उपकर्णधार होता, पण त्यानं रोहित शर्माच्या अनुपस्थितीत काही सामन्यांमध्ये कर्णधारपदही भूषवलं होतं. या प्रकरणावर माजी क्रिकेटपटू वसीम जाफर यानं मत मांडत, असे काही खेळाडू होते ज्यांना MIचा कर्णधार होण्याची खूप आशा होती. सूर्यकुमार यादव हा त्यापैकी एक आहे. तो सध्या भारतीय T20 संघाचा कर्णधार आहे. नुकत्याच झालेल्या ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या T20 मालिकांमध्ये त्याच्या नेतृत्वाखाली भारतीय संघानं चमकदार कामगिरी केली आहे. कर्णधार म्हणून तो परिपक्व होतोय आणि अशातच IPLमध्ये MIचं पूर्णवेळ नेतृत्व करण्याची त्याची इच्छा असू शकते. तो संधीच्या शोधात होता, पण फ्रँचायझीनं हार्दिकला कर्णधार करून सर्वांनाच धक्का दिलाय. रोहितवर अन्याय झालाय का? रोहित शर्माने 2013मध्ये पहिल्यांदा मुंबई इंडियन्सचं कर्णधारपद भूषवलं आणि त्यानंतर 2 वर्षांनी म्हणजेच 2015मध्ये हार्दिक पंड्याचं IPL career मुंबईतून सुरू झालं.
वसीम जाफरनं पुढं म्हटलंय की मुंबई इंडियन्सने रोहित शर्माला कसं काय इतक्यात कर्णधार पदावरून हटवलं याचं मला आश्चर्य वाटतंय. हे इतक्या लवकर घडेल अशी कोणी कल्पनाही केली नसेल. MIने ऑल कॅश ट्रेडच्या माध्यमातून हार्दिकला आपल्या संघात सामील करून घेतलं तेव्हा तो कर्णधार म्हणून पुनरागमन करेल असं सांगण्यात आलं असेल, पण एकूण घडामोडीची माहिती रोहितला देण्यात आली होती की नाही याबाबत मी ठोस सांगू शकत नाही. दक्षिण आफ्रिकेचा माजी क्रिकेटपटू AB de Villiers म्हणतो की हार्दिक पंड्या त्याच्या IPL करिअरच्या सुरुवातीपासूनच मुंबईचा होता. संघात पुनरागमन झाल्यावर अशा नकारात्मक प्रतिक्रिया पाहून थोडं आश्चर्य वाटतं. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.